अर्थसंकल्पावर या ठिकाणी चर्चा करण्यासाठी
थांबू थांबू का? अजून तयारीला वेळ भेटेल मला.
हा बिलकुल आपण संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही म्हणाल तर मग कणकवली सभागृहात कामकाज थांबेल, संपल्यानंतर थांबतो.
हा अर्थसंकल्प म्हणजे मराठीमध्ये जी म्हण आहे, बोलाचा भात आणि बोलाची कढी, अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प यावेळेसचा आहे.
स्कोप आहे पण खेळायला.
या निवडणुकीला समोर गृहीत धरून लाडक्या बहीण योजनेची घोषणा केली आणि पंधराशे रुपये देऊन या निवडणुकीमध्ये सरकारने बहुमत मिळवलं, परंतु एकवीसशे रुपयाचा शब्द लाडक्या बहिणींना सरकारने या ठिकाणी निवडणुकीमध्ये दिला होता, त्याची कुठेही अंमलबजावणी या ठिकाणी केलेली दिसत नाही किंवा त्याची कुठल्याही प्रकारची प्रोव्हिजन या अर्थसंकल्पामध्ये केलेलं काही दिसत नाही.
आता वेळ आहे. आता बोलवून घेतो त्यांना, आता बोलवूनच घेतो त्यांना. मी आलो.
अनेक योजना आणि अनेक स्मारक यांचा उल्लेख करताना त्याबाबत कोणतीही कालमर्यादा स्पष्ट केलेली दिसत नाही. महायुतीने मांडलेल्या या अर्थसंकल्पामध्ये घोषणांचा फक्त पाऊस पाडलेला आहे. अर्थसंकल्पामध्ये ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्या मागच्या वर्षीच्या जशाच्या तशा सत्तर टक्के घोषणा आहेत. या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी त्याचप्रमाणे लाडक्या बहिणीसह सर्वसामान्यांचा विश्वासघात करणारा कोणताही दिशा ध्येय धोरण नसलेला पोकळ असा हा अर्थसंकल्प या ठिकाणी दिसतो आहे. या अर्थसंकल्पामधून जे गाडीमध्ये फिरणारे आहेत त्यांच्यासाठी पूल टनेलच्या घोषणा तर केलेल्या आहे, परंतु एस टीने रेल्वेने फिरणारे जे सर्वसामान्य गोरगरीब आणि मध्यमवर्गीयांकडे दुर्लक्ष केल्याचे या ठिकाणी दिसत आहे. प्रत्यक्षात एक रुपयाची सुद्धा वाढ या ठिकाणी केलेली दिसत नाही. राज्य सरकारला वारंवार या ठिकाणी कर्ज घेऊन खर्च चालवण्याची सवय या ठिकाणी लागलेली आहे असं दिसतंय. आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला अर्थसंकल्पातून मोठ्या आर्थिक मदतीची या ठिकाणी अपेक्षा होती, परंतु थकीत वेतन, नवीन बस खरेदी, इंधन खर्च आणि अन्य थकबाकी यामुळे महामंडळ अडचणीत असताना अर्थसंकल्पामध्ये त्यावर ठोस उपाय नसल्याने एस टीच्या पदरी पुन्हा या ठिकाणी निराशा निराशा पडली आहे. या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना कुठेही याची या अर्थसंकल्पामध्ये बजेटमध्ये प्रोव्हिजन केलेली दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना जे जे काही आश्वासन सरकारनं दिलं होतं कर्जमाफीचं ते कुठेही होताना या ठिकाणी दिसत नाही आहे. आज राज्यावर जवळपास नऊ लाख कोटीचे कर्ज या ठिकाणी आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक माणसाच्या डोक्यावर आज सात लाख वीस हजार रुपयाचं कर्ज या ठिकाणी आहे, हे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. या अर्थसंकल्पामध्ये आमच्या पश्चिम विदर्भामध्ये सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला काम मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून कुठल्याही असा ठोस निधीची या ठिकाणी प्रोव्हिजन करण्यात आलेली नाही आहे. या ठिकाणी शिक्षकांचा अतिशय महत्त्वाचा जो मुद्दा आहे, जो की चौदा ऑक्टोबरला शासनानं त्यांना आश्वासन दिलं होतं आणि टप्पा अनुदान मंजूर करण्याचं त्या ठिकाणी शिक्षकांना घोषणा केली होती, परंतु हे शिक्षक आज अनेक महिन्यांपासून वाट पाहतायत की कधी त्यांना त्यांचा टप्पा मिळणार आहे. त्यांचं या ठिकाणी आंदोलन सुद्धा सुरू आहे, परंतु शिक्षकांच्या सुद्धा तोंडाला सरकारनं पानं पुसलेले आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये टप्पा अनुदानाचं जे काही प्रोव्हिजन आहे ते सुद्धा कुठेही केलेलं दिसत नाही आहे. या ठिकाणी सव्वीस हजार शिक्षक आज दोन हजार पाच पूर्वी जे नोकरीला लागलेले आहे त्यांना जुन्या पेन्शनच्या प्रतीक्षेत प्रतीक्षेमध्ये ते बसलेले आहे. सरकारनं मागच्या वेळेस कोर्टामध्ये जे काही प्रकरण सुरू होतं त्या प्रकरणामध्ये ॲफिडेव्हिट दाखल करण्याचं सांगितलं होतं. त्यावेळेस माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी शब्दही दिला होता की आम्ही कोर्टामध्ये पॉझिटिव्ह ॲफिडेव्हिट देऊ, पण आजपर्यंत सरकारनं कुठलंही ॲफिडेव्हिट त्या ठिकाणी दिलेलं नाही. त्यामुळे सव्वीस हजार शिक्षक हे दोन हजार पाच पूर्वी नोकरीला लागून सुद्धा आजही त्यांच्या त्यांना जुनी पेन्शन या ठिकाणी मिळू शकत नाही. त्याचप्रमाणे शिक्षकांना दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजनेची सुद्धा अपेक्षा आहे आणि त्या प्रतीक्षेमध्ये आपल्या महाराष्ट्राचे शिक्षक आज आश्वासित प्रगती योजनेची वाट या ठिकाणी पाहत आहेत. इथे समग्र शिक्षा अभियानासाठी या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, त्या त्यांनाही आज नोकरीमध्ये समाविष्ट करण्यासाठी कुठलंही ठोस पाऊल या सरकारचं या ठिकाणी दिसत नाही आहे. पुरस्कार प्राप्त शेतकरी बुलढाणा जिल्ह्यामध्ये देऊळगाव राजा तालुक्यामध्ये आज त्यांना आत्महत्या करावी लागली, कारण त्यांच्या शेताला पाणी पाहिजे होतं आणि त्या पाण्यासाठी त्यांनी आत्महत्या केली आणि आज सरकार त्याला न्याय देऊ शकत नाही. या बजेटमध्ये नदीजोड प्रकल्प वैनगंगा, नळगंगा, त्याचप्रमाणे दमणगंगा, गोदावरी याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे, परंतु कुठलाही कालबाह्य का, कालबद्ध कार्यक्रम कधीपर्यंत पूर्ण होणार याचा कुठेही त्या ठिकाणी वर्णन केलेलं काही दिसत नाही आहे. अनेक आर्थिक विकास महामंडळाची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे, परंतु त्यासाठी तरतूद केलेली या ठिकाणी दिसत नाही आहे. महिलांसाठी मोफत शिक्षणाची घोषणा शिंदे सरकारने या ठिकाणी केली, परंतु ती कागदावरच राहिली, ती त्याकरता कुठलीही तरतूद यामध्ये केलेली दिसत नाही. त्याचप्रमाणे बीडमध्ये आज एक शिक्षकांनी, नागरगोजे नावाच्या शिक्षकांनी या ठिकाणी आत्महत्या केली. त्यांना अठरा वर्ष काम करून सुद्धा त्या ठिकाणी पगार शासन या देऊ शकलं नाही, त्यामुळं त्या नागरगोजे सरांनी या ठिकाणी आत्महत्या केली. त्यामुळं हा जो अर्थसंकल्प आहे याचा या ठिकाणी मी निषेध करतो. धन्यवाद.